नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे जे की तुम्ही क्लेम केलेला आहे तर त्याची टोकन ID कशाप्रकारे काढायची आहे. तर भरपूर जणांचे कमेंट्स आले होते की आम्ही ऑनलाईन तक्रार नोंदवली, त्यानंतर जे की टोकन ID राहते तर ते कशाप्रकारे चेक करायचं आहे की कशाप्रकारे ते काढायचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहे. जर तुम्ही पीक विम्याची तक्रार नोंदवलेली नसेल तर आज भरपूर पाऊस झालेला आहे व सर्व जिल्ह्यातच झालेला आहे, तर लवकरात लवकर तक्रार नोंदवून घ्या. 72 तासाच्या तुम्हाला तक्रार नोंदवायची आहे. सर्वात पहिले तुम्हाला क्रॉप इन्शुरन्स हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायची आहे. डाउनलोड केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दिसेल. खाते तुम्हाला 3 नंबरचं जे काही ऑप्शन दिसेल, नोंदणी खात्याशिवाय काम सुरू ठेवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथून तुम्ही लँग्वेजसुद्धा चेंज करू शकता, इंग्रजी, हिंदी आणि मराठी 3 लँग्वेज आहे. तर इथं आपल्यानंतर तुम्हाला पीक नुकसान यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता टोकन ID कशाप्रकारे काढायचे, जे काही तुम्ही क्लेम केलेलं आहे, हरवलेलं असेल, डिलीट झालेलं असेल, ते काही जे काही स्क्रीनशॉट आहे, SMS आलेले, तर ते कशाप्रकारे काढायचं आहे. सर्वात पहिले आपण जिथून तक्रार नोंदवतो त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला मोबाईलचं एक ऑप्शन दिसेल, इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे, जेणेकरून आपण जे काही तक्रार मागच्या वेळेस नोंदवली होती तेच नंबर इथं टाकायचा आहे. OTP पाठवा यावरती क्लिक करून OTP टाकून लॉग इन होऊन जायचं आहे. OTP टाकल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दिसेल, जे की हंगाम आपण खरीप सिलेक्ट केला होता, त्यानंतर वर्ष, तर आता 2024 सुरू आहे. त्यानंतर आपली जे योजनेच्या मार्फत आपण भरला होता प्रधानमंत्री फसल विमा योजना, तर आपण जे आहे आपलं जे काही राज्य आहे, आपलं स्टेट म्हणजे आपलं राज्य इथं सिलेक्ट करून घ्या, आपलं महाराष्ट्र आहे, निवडा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर नोंदणीचा स्रोत, तर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुम्ही कशाच्या मागच्या वेळेस ज्या माध्यमातून क्लेम केला होता तेच इथं तुम्हाला सिलेक्ट करायचं. तर आपण CSC select केलं होतं. त्यानंतर इथं अर्जाकडे तुमचे तुम्हाला दिसेल पॉलिसी क्रमांक, जसं आपण क्लेम केला होता सेम तेच प्रोसेस इथं करायची आहे. तर आता आपल्याला अर्जाची जी काही पॉलिसीचा क्रमांक इथं ते टाकायचा आहे, यशस्वी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मी जे काही ID इथं टाकणार आहे, त्यानंतर इथं पेस्ट करणार आहे. तर थोडी इन्फॉर्मेशन मी ब्लर केलेली आहे, यशस्वी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पॉलिसी क्रमांक दिसेल, तर इथे एक चेकबॉक्स दिसेल, या चेकबॉक्सवरती क्लिक करायचं तर तुमची संपूर्ण डिटेल दिसेल. तर मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. या ऑप्शनवरती तुम्हाला एक पुन्हा एक ॲरो म्हणून चेकबॉक्स दिसेल, त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता एक प्रकारचं अशा प्रकारचं जे काही आपण घटना नोंदवा अशा प्रकारचं पेज ओपन होईल. त्यानंतर जे काही तुम्ही मागच्या वेळेस क्लेम नोंदवला होता तेच क्लेम तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर आपण जे एक्सेस रेस्पॉन्स टाकलं होतं तेच आपण रिझन इथं सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर इथं डेट मी इथं सिलेक्ट करणार आहे. तर तुम्ही दुसरी जर डेट सिलेक्ट केली तर ऑलरेडी टोकन ID तुम्हाला दिसेल, शो करेल, तर ते सुद्धा पाहणार आहे. त्यानंतर इथं टक्केवारी आपण 70 टाकून घेऊया. त्यानंतर फोटो अपलोड करा. तर मी जे डेमोसाठी व्हिडिओ बनवत आहे तर एखादा डेमोसाठी ज्या फोटो मी क्लिक केलेला आहे. त्यानंतर खाली यायचं आहे. तर थोडी इन्फॉर्मेशन मी इथं ब्लर केलेली आहे, नाव, मोबाईल नंबर दिसेल. त्यानंतर सादर करा या ऑप्शनवरती जसे क्लिक कराल तर तुम्ही इथं बघू शकता आपली जी काही ID आहे तर इथं तुम्हाला शो करेल तुमची जी काही संपूर्ण डिटेल्स भरल्यानंतर तुम्हाला इथं दाखवेल की तुमची टोकन ID active आहे, म्हणजे तुम्ही तक्रार केलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमची ID काढू शकता. तर इथं चेक करून घ्या. तर संपूर्ण डिटेल्स जशीच्या तशी भरायची आहे. त्यानंतर टोटल क्लेम तुम्हाला जसं तुम्ही सादर ऑप्शनवरती क्लिक करणार आहे तर इथे टोकन ID active आहे म्हणून तुम्हाला दाखवेल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमची जी काही ID आहे ते काढू शकता. तरीसुद्धा काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. त्यानंतर पिकाची नुकसानाची स्थिती यावरती जे काही आपण क्लेम केलेला आहे ती ID टाकून तुम्ही SSC या ऑप्शनवरती क्लिक करून चेक करू शकता की तुमच्या अर्जाची स्थिती काय आहे, तुम्ही जे काही क्लेम केलेलं आहे ते अप्रूव्हल झालेलं आहे, पेंडिंग आहे, रिजेक्ट आहे, कोणत्या तारखेला केलेलं आहे, डेट काय आहे, सर्व डिटेल्स तुम्हाला इथून बघायला मिळेल. तरीसुद्धा काही अडचण जात असेल व क्रॉप इन्शुरन्स जर तुम्ही अधिक केलेलं नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. 72 तासाच्या आत तुम्हाला तुमची जी काही तक्रार आहे ती नोंदवायची आहे, तरच पीक विमा आणि भरपाईची रक्कम तुम्हाला इथे मिळणार आहे. तुमच्या मनात जर काही शंका असतील तर शंकाचे समाधान इथं तुम्हाला मिळणार आहे. पीक विमा कशा प्रकारे लागू होणार आहे, कोणत्या पिकासाठी आहे, त्यानंतर किती टक्केवारी तुम्हाला टाकायची आहे, सर्वसाधारण 70% आहे. त्यानंतर पीक विमाचे क्षेत्र किती असायला पाहिजे, कोणत्या पिकामुळे तुम्हाला पीक विमा इथं तुमच्या बँक खात्यात जमा होईल. त्यानंतर मदत केंद्र यावरती क्लिक करून तुम्हाला जर काही अडचण असेल तर इथं दूरध्वनी क्रमांकसुद्धा दिलेला आहे, तर यांच्याशी संपर्क साधून तुम्ही ऑनलाईन तक्रारसुद्धा घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून नोंदवू शकता. तर इथं तुम्हाला जे काही क्रॉप इन्शुरन्स कंपनीसुद्धा दिलेली आहे तर त्यांचा नंबरसुद्धा इथं आहे, तर तुम्ही ऑनलाईन तक्रारसुद्धा करू शकता. त्यानंतर ॲप्लिकेशन तुमचे जे काही नाव आहे क्लेम टाकून जे आहे तर इथं आपले अप्लिकेशन आहे. त्यानंतर इथं तुम्हाला क्लेम आहे, अदर आहे, पेमेंट आहे. तुमचं जर पेमेंट आलेलं नसेल त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता की आमचं जे काही पेमेंट आहे ते आपल्याला मिळालेलं नाही. तुमचं नाव टाकायचं आहे, मोबाईल क्रमांक, ईमेल ID, प्रतिक्रिया द्यायची आहे. तुमची जी काही आहे जर तुमचं नुकसान झालेलं असेल, क्लेम करायचं असेल तर इथून तुम्ही क्लेम नोंदवू शकता. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व पीक विमा संदर्भात, त्यानंतर क्रॉप इन्शुरन्स यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहेत. तर अशाच अपडेट्ससाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.